नमस्कार, चला आता आपण बघ बघूया चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. कोथिंबीर, धने, खोबरे, कांदा, आलं, लसूण, तमालपत्र, लवंग, मिरे, मसाला वेलची, दालचीन, दगडफूल, हळकुंड, बदाम फूल, हिंग, जायपत्री, तीळ, मोहरी, मेथीदाणे, जिरे. कोथिंबीर हा सर्व मसाला घ्यायचा आहे. आता आपण एका साईडला कांदा भाजण्यासाठी ठेवायचा आहे. एका कढईत धने टाकून घ्यायचे आहेत आपण. या मसाल्यामध्ये तेल अजिबात वापरायचं नाही आहे. वाळलाच मसाला हा भाजून घ्यायचा आहे. तिकडे जो आपण कांदा ठेवला आहे तो आपण जो भाकरी करतो त्या तव्यामध्ये भाजायचा, म्हणजे कांदा कसा प्रॉपरली भाजला जातो.
कढईमध्ये लागू द्यायचं नाही आपण, म्हणजे जळू द्यायचा नाही मसाला कोणताही.
कांदा टाकल्या टाकल्या लगेच तेल टाकायचं नाही, थोडा वेळ जरा त्यातलं पाणी मुरू द्यायचं आहे, मग नंतर तेल टाकायचं आहे. आता आपण कांद्यामध्ये तेल टाकलंय,
कांदा आपण तव्यामध्ये घातल्यावर लगेच तेल घालायचं नाही,
म्हणजे कांदा त्या तेलामध्ये भाजला जातोय.
एक थोड्या वेळानं तेल टाकायचं कांद्यामध्ये. व्यवस्थित धने भाजून घेतल्यानंतर ते धने आपण काढून घ्यायचे आहेत नंतर.
हे धने आता असं सुकं भाजून घ्यायचं आपण.
व्यवस्थित त्यांना लालसर रंग आला पाहिजे मसाल्याला. आता तुम्ही म्हणणार मसाला व्यवस्थित भाजायचा म्हणजे कसा? आपण मसाला वा भाजताना ना त्या मसाल्याचा वास येतो, त्या मसाल्याच्या वासानं आपल्याला समजलं समजतं
मसाल्याला लालसर रंग आला पाहिजे. इकडे मसाला भाजत भाजत तिकडे कांद्याकडे लक्ष दिले पाहिजे, नाहीतर कांदा आपला ज करपू शकतो, म्हणजे खूपच भाजला जातो.
की मसाला व्यवस्थित भाजला आहे.
आपल्याला कांदा लालसर भाजायचा आहे, काळा करायचा नाही आहे.
आता कसं एकेकांना सवय असते दोन्हीकडं एकदम कामं करायचे, दोन गॅस असतात ना आपले,
असा मसाला आपण भाजून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत.
त्यामुळं तिकडे आपला कांदा ठेवला आहे त्याच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. इकडे आपण तीळ घालून घेतलेत, आता धने काढले आपण डब्यामध्ये.
आता आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत.
आता आपण तीळ घातलेत कढईमध्ये, तीळही व्यवस्थित भाजून घ्यायचे. इकडे आपण कांदा ठेवला आहे त्याला परतत राहायचं, म्हणजे कांदा खाली लागणार नाही. आपल्याला कांदा लालसर करायचा आहे ना, त्यासाठी
कांदा सारखं परतवत राहायचं आहे. तीळ पण लालसर होईपर्यंत भाजायचे आहेत.
अशा प्रकारे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला.
आता जिरे टाकायचे आहेत.
आता जिरे टाकायचे.
जिरे पण भाजून घ्यायचे आहेत.
हा मसाला असा भाजून घ्यायचा.
जिरे पण भाजून घेणे व्यवस्थित. हा इथे आपण मसाला डब्यामध्ये टाकला आहे. आता जो का राहिलेला मसाला आहे तो पण भाजून घ्यायचा आहे.
आता मेथी धणे पण भाजून घ्यायचे आहेत. तिकडे आपला कांदा भाजला आहे का हे चेक करत राहायचं आपण सारखं, लागू द्यायचं नाही या कांद्याला. लालसर झाला पाहिजे कांदा. मोहरी पण भाजून घ्यायची थोडी. मोहरी जास्त वापरायची नाही मसाल्यामध्ये, थोडीच वापरायची. आता इकडे मोहरी पण भाजून घ्यायची. आता हा जो मसाला आहे ना, आपण एक ताटामध्ये काढून घेतलेला आहे, तो तेलामध्येच भाजायचा असतो. तर त्यासाठी कढईत तेल तापत ठेवायचं, तेल तापत ठेवायचं. आणि हा मसाला आहे बघा समोर, त्यात मिरे, लवंग, बदाम फूल, हळकुंड, दगडी फूल, दालचीन, हिंग, मसाला वेलची, जायपत्री हे सर्व मसाले आहेत. आता तेलामध्ये पहिला आपण हिंग टाकून घ्यायचा. हिंग व्यवस्थित भाज तळायचा त्या तेलामध्ये. आता हे भाजायचे नाहीत, हे आपल्याला तळायचे आहेत. आपण पहिले जे वाळ सुके मसाले घेतले होते ते भाजायचे होते नुसता. हे पण सुकेच मसाले आहेत, पण हे तळावं लागतंय. हिंग छान तेलात तळायचा.
म्हणजे कसं मसाला चेचताना ते बारीक व्यवस्थित होते, त्यासाठी हे तळून घ्यावं लागतं. आता आपण मसाला वेलची टाकली आहे तेलात. मसाला जळू द्यायचं नाही तेलात, पण आपण लगेच काढायचं, टाकायचं आणि लगेच काढायचं ते. जास्त वेळ नाही ठेवायचं तेलात, नाहीतर जळतो मग. दालचीन टाकली. तेलात टाकायचं आणि लगेच उचलायचं, म्हणजे कसं आपलं ऑलरेडी तेल तापलेलं असते ते, त्याच्यामुळे जळू शकतो मसाला. हळकुंड पण तेलातच तळायची. हा बघा आता आपला कांदा लालसर झाला आहे. आता आपण तेलामध्ये जायपत्री टाकायची, लगेच काढायची जरा परतून. दगडफूल, तमालपत्र, सर्व मसाला भाजून एकत्र करून घ्यायचा आहे तो. आता तुम्ही म्हणणार मी हे ताट असं का झापलं, तर कसं आहे, लवंग टाकला ना तेलात तर तो उडतो, त्यामुळे ताट झापायचा. मिरे पण टाकल्यावर तसंच असते, म्हणजे ते बाहेर येतात ना तेलातून, त्यासाठी झापायचं ताट. आता आपण खोबरं भाजून घ्यायचं लास्ट.
खोबरं पण छान तेलात परतवायचं आहे लालसर होईपर्यंत. बघा कसं झालंय खोबरं. खोबरं छान भाजलं गेलं पाहिजे. कांदा आपला इकडं भाजलेला आहे बघा. म्हणजे आपण एकीकडे कांदा भाजत ठेवायचं, तोपर्यंत आपला इकडं मसाला पूर्ण भाजून होईपर्यंत कांदा भाजला जातो व्यवस्थित दुसरीकडे. हे मीठ आहे, मीठ पण वाळवून घ्यायचं आहे थोडं. आपला सगळा मसाला तयार झालेला आहे. आता आता आपण जाऊ मिरची कांदा करायला डंकाला
भेटलं का? पाहिजे की नाही?
थोड्या अंतरावर
किती गाडा
पुढं
हा भाई, ये
जवळ. आता त्या आमच्या डंकवाल्या काका आहेत, त्या वजन वगैरे करतात बघा मसाल्याचे. मिरच्या तीन किलो आहेत त्या. हा मसाला आहे, मसाला दोन किलो झाला आहे. आणि हा आपला ओला मसाला, आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा, म्हणजे टोटल अडीच किलो मसाला होतो हा. तीन किलो मिरच्या, अडीच किलो मसाला.
काय नाही, आलो बाहेर, संपला विषयच कट झाला.
आता आपल्या मिर मिरच्या घालत आहेत बघा.
मूर्ख लवड्याच्या काय माहित बाहेर.
मिरच्या मिरच्या आणि थोडा खडा मसाला घातला आहे बघा. मसाला आपला तो भाजून घेतलेला तो घातला आहे. आता मिरच्या आणि मसाला एकत्र करण्याचे काम चालू आहे. तो डंक आहे तो करतच आहे त्याचे काम.
इथे मिरची आणि मसाला एकत्र करायला वेळ लागत नाही, वेळ लागतो फक्त मसाले भाजण्यात, ते पूर्वतयारी करण्यातच वेळ जातो जास्त. इथं आलं की आपलं लगेच होतं काम, इथं जास्त वेळ लागत नाही. हे दादा आता मसाला चाळून घेतात, म्हणजे गुठळ्या वगैरे येऊ नये म्हणून, मसाल्यामध्ये काय राहू नये. चटणी कुटत असतानाच त्याने मीठ पण घातले त्यामध्ये. हा फक्त मिरची आणि मसाला आणि मीठ एवढंच आहे बघा. हे कसं प्रॉपरली बारीक झाले आहे बघा ते. हा कलर पूर्ण लाल आहे, पण आपल्याला तिथं किरण पडल्यामुळं ते वेगळा कलर दिसतोय. आता आपण जे भाजलेलं खोबरं आहे ना ते त्याच्यात टाकलं जाते ते बघा. तो जो मसाला चाळून घेतलेला तो परत त्याच्यामध्ये टाकतात ते लोक, म्हणजे सर्व मसाला परत एकत्र केला जातो. आपला आलं लसूण वगैरे सगळं सगळं एकत्र केलं जातं. हे सगळं मिक्स होऊन मस्त चटणी बनते. अशा प्रकारे चटणी घरी बनवून बघा, खूप छान चवीला झालेली आहे चटणी. त्या डंकामध्ये म्हणजे ते प्रतिक्रिया चालू आहे ना त्यांची, त्यातून एवढा छान वास येतोय चटणीचा, म्हणजे ते सर्व मसाले एकत्र होत आहेत ना त्यामुळे.
आता कांदा टाकतायत बघा तळलेला. आपण जो कांदा तळून आणलेला तो टाकतायत त्यांनी.
तुम्ही एकदा नक्की या प्रकारे बनवून बघा. लसूण आलं टाकून अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धत, जेवढी सोपी पद्धत आहे ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही एकदा नक्की या.